Manoj jarange patil हे मुंबईच्या दिशेने निघणार म्हटल्यानंतर मागील 2-3 दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या घडामोडी घडतायत. एका बाजूनी भाजपचे नेते Manoj jarange patil यांच्यावरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका करतायत, दुसऱ्या बाजूला सोशल मीडियामध्ये Manoj jarange patil हे कसे इतरांची आई बहीण काढतात आणि शिवछत्रपतींचा महाराष्ट्र हे सहन करणार नाही अशा प्रकारचे व्हिडिओ पोस्ट करतायत. दुसऱ्या बाजूला चित्राताई वाघ सारखे जे आहेत ते मनोज जरांगे पाटलांवरती तुटून पडलेले आहे आणि चौथ्या बाजूला गुणरत्न सदावर्ते आणि लक्ष्मण हाके हे सुद्धा यांचा उत्तम पद्धतीने रोल प्ले करतायत. परंतु एकूणच याच्यामध्ये चित्रा वाघ यांचा संपूर्ण इतिहास आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये आपल्याला दिलेला आहे. आता लक्ष्मण हाके हे भाजपचंच पिल्लू आहे आणि ते कसं आहे ते आता आपल्याला समजून घ्यायचं आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर भाजप प्रणित लक्ष्मण हाके यांनी घातलेला गेवराईतला राडा हा नेमका कसा झाला, गाडी कोणाची होती, तो कोण आहे आणि तो भाजपचा कसा आहे, या सगळ्या संदर्भात इत्तंभूत पुराव्यानिशी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि हा व्हिडिओ संबंधितांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी अर्थात प्रेक्षक म्हणून तुमची असणार आहे. कारण तुम्ही यार म्हणजे महाराष्ट्राला इतकं मूर्खात नका काढू की एखाद दिवशी महाराष्ट्र चप्पल घेऊन तुमच्या मागे लागेल. काहीतरी इज्जतीत आंदोलनं करा, काहीतरी त्याचं तारतम्य बाळगा आणि किमान यार त्या देवेंद्र फडणवीसांची इज्जत जाईल इतकी तरी मूर्खपणा आंदोलनांमध्ये करू नका. म्हणजे जितकं चातुर्य देवेंद्र फडणवीस प्रत्येक गोष्टीत दाखवता तितका बावळटपणा त्यांचे कार्यकर्ते हे खालचे जे पिल्ले आहेत, सोम्या गोम्या जे आहेत, यांना एवढी सुद्धा बुद्धी नाहीये की बाबा यांनी आपला माणूस बदनाम होणार आहे, हे कसं करायला पाहिजे. आता हे पण मराठ्यांनी शिकवायचं का आंदोलनं कशी करायची? तर इत्तंभूत पुराव्यानिशी माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, अर्थात आम्ही सांगितल्याप्रमाणे जसं जसं आंदोलनाचा दिवस जवळ येईल तसं तसं सगळ्यात पहिले लक्ष म्हणजे जरांगे पाटलांची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल. त्याच्यानंतर कोर्टामध्ये जनहित याचिका पडेल आणि कोर्ट या आंदोलनाला नकार देईल, गणेशोत्सव वगैरे वगैरे समजून. त्याच्यानंतर गुणरत्न सदावर्ते जरांगेंना मुंबईत घुसू देणार नाही अशा प्रकारच्या वल्गना करतील, पोलिसांना जाऊन भेटतील आणि लक्ष्मण हाके ठरल्याप्रमाणे जरांगेंचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न करतील. आता हे सगळं झालेलं आहे. आता लक्ष्मण हाकेंनी मात्र चांगलंच हागून ठेवलेलं आहे, ते कसं नीट बघून घ्या. लक्ष्मण हाके यांनी घोषणा केली की बाबा मी जरांगेला हे करेन, ते करेन, ते करेन, जरांगेला दंगली घडवायच्या वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यानंतर हा लक्ष्मण हाके एका फॉर्च्युनर गाडीने गेवराईमध्ये दाखल झाला. अर्थात गेवराईमध्ये राडा व्हावा म्हणूनच म्हणूनच गेवराईच्या पंडितांविरुद्ध त्यांनी अत्यंत अपमानजनक वक्तव्य केलेलं होतं. अर्थात ते कोणाबद्दल काय बोलताय याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, परंतु त्यांनी ते वक्तव्य केलेलं होतं. आणि त्यानंतर लक्ष्मण हाके गेवराईमध्ये पोचले. अर्थात ते म्हणाले, जिथं माझा पुतळा जाळला त्याच चौकात मी आता आलेलो आहे आणि मला कार्यकर्त्यांनी बोलवलेलं आहे. आणि मग त्या कार्यकर्त्यांनीच बोलवून काय चप्पल फेकायला लावल्या का काय ते माहीत नाही, जे सत्य असेल ते पोलीस तपासामध्ये समोर येईलच. आता लक्ष्मण हाके आणि त्यांच्यासोबतच्या 14 जणांवरती गुन्हा दाखल झाला. परंतु आता महत्वाची गोष्ट नीट समजून घ्या, या सगळ्या राड्यामध्ये लक्ष्मण हाके ज्या गाडीवरती उभं राहून बोंबलत होते, लक्ष्मण हाकेंचे कार्यकर्ते ज्या गाडीच्या टपावरती बसलेले होते, ती फॉर्च्युनर गाडी, बरोबर आहे की नाही? आणि त्या गाडीचा नंबर तुम्ही सुद्धा त्या गाडीचा नंबर व्यवस्थित लक्षात घ्या, MH 26 CP 0345. तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा हा गाडीचा नंबर अगदी स्पष्ट दिसत असेल. आता ही गाडी नेमकी कोणाच्या नावावर आहे ही माहिती जेव्हा आपण RTO ऑफिसमधून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा आपल्या लक्षात आलं की ही गाडी चंद्रशेखर सुरनार या नावाने रजिस्टर आहे. आता हे चंद्रशेखर सुरनार कोण आहे तर थोडंसं त्यांचा हा इन्स्टा ID पण एकदा तुम्ही नीट बघा. याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की हाकेची जी गाडी होती ती चंद्रशेखर सुरनार यांनी त्यांना दिलेली आहे, जे समाजाने दिली समाजाने दिली सांगतात. हा सुरनार म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीला उभा राहिलेला उमेदवार होता. दुसरी महत्वाची गोष्ट, याचे गॉडफादर कोण आहे तेही तुम्ही आता या फोटोंमध्ये व्यवस्थित बघा. तर एकूणच हे चंद्रशेखर उर्फ चंद्रसेन पाटील सुरनार है ना, स्वतःला ॲडव्होकेट म्हणवतात, हे भाजपचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे नेते आहेत नांदेड जिल्ह्यातले. त्याच्यामुळे एकूणच लक्ष्मण हाकेंची रसद नेमकी कुठून येते हे तुम्हाला स्पष्ट होत असणार आहे. आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ भाजप प्रणित आहे का असा प्रश्न जर उद्या महाराष्ट्राला पडला तर याचं उत्तर भाजप देणार का, हा आमचा सरळ प्रश्न आहे. त्याच्यामुळे Manoj jarange patil यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचं जो ठेका काही लोकांना देण्यात आला त्यापैकी एक हाके यांचं सगळं पितळच उघडं पडलंय. गाडी भाजपच्या नेत्याची आहे हे आता स्पष्ट होतंय. हे आम्ही म्हणत नाहीये, आम्ही आरोप करत नाहीये. तुम्हाला हवं असेल तर गाडीचा नंबर व्हिडिओमध्ये दिसतोय, मी पण सांगितलाय. ही गाडी कोणाच्या नावावर आहे जाऊन बघा, आणि ज्याच्या नावावर आहे तो कोणाच्या पक्षाचा आहे ही जाऊन एकदा तपासा. इतकं जर सगळं उघड असेल तर आता याचं उत्तर भाजप देणार का? मग मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाने जातीवाद होतो, हे होतो, ते होतो, याचा अर्थ सामान्य ओबीसी समाजाला या सगळ्या फालतू प्रकरणांमध्ये काही इंटरेस्ट नाहीये. हा इंटरेस्ट फक्त भाजप प्रणित वेगवेगळ्या नेत्यांचा आहे असं सध्या तरी दिसतंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर अर्थात हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.